Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. नीट परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयानं घेतला मोठा निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
Ganesh Ramchandra Apte.
NEET U G paper फुटी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयानं मोठा निर्णय घेतलाय. ही परीक्षा पुन्हा घेतली जावी अशी मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावत परीक्षा पुन्हा होणार नाही असं स्पष्ट सांगितलंय. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी हा निकाल दिलाय. नीट परीक्षेत गैरप्रकार झाल्याचा आरोप करणाऱ्या तब्बल चाळीस पेक्षा जास्त याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्या होत्या. नीट पेपर फुटी प्रकरणाची व्याप्ती फार मोठी नाही किंवा हे प्रकरण व्यापक नाही, सुनियोजित नाही अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. यामुळे तब्बल सव्वीस लाख विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण पंच्याऐंशी टक्के भरल्यामुळे उद्यापासून उजनी धरणात येणार तब्बल वीस हजार क्युसेक वेगानं पाणी. Solapur लोहमार्ग पोलिसांची चांगली कामगिरी, प्रसूतीच्या कळा येणाऱ्या महिलेस दिली मायेची ऊब.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत दक्षिण तालुक्यातील त्रेसष्ट कोटींच्या निधीस मंजुरी, आमदार सुभाष देशमुख यांची माहिती. अर्थसंकल्प जाहीर होताच सोनं मुंबईत पाच हजार, पुण्यात तीन हजार तर सोलापुरात दोन हजार रुपयांनी झालं स्वस्त. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, देशातील युवा, गरीब आणि शेतकऱ्यांना डोळ्यांसमोर ठेवून अर्थसंकल्प सादर करण्यात आला.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
पंचवीस जुलै रोजीच्या आरक्षण बचाव यात्रेत सहभागी होण्यासाठी प्रकाश आंबेडकरांनी शरद पवारांना पत्र लिहून दिलं निमंत्रण. इंद्राणी मुखर्जीच्या परदेशवारीवर हायकोर्टाची स्थगिती, आरोपी पळून जाण्याची शक्यता असल्याचा सीबीआयचा युक्तिवाद. माझी छाती फाडली तर शरद पवार दिसतील, संधी मिळाली तर वडिलांविरोधात लढणार, नरहरी झिरवळांचा मुलगा गोकुळ झिरवाळ यांची प्रतिक्रिया. लाडकी बहीण लाडका भाऊ झाला, आता लाडकी बायको योजना आणा, जयंत पाटलांचा राज्य सरकारला टोला.
रोहित पवार म्हणाले, तथाकथित चाणक्य आणि Maharashtra तील सत्ताधारी नेत्यांची दिल्लीतली लायकी हे या बजेटमधून सर्वांसमोर निदर्शनास आली आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
भाजपला Maharashtra चा एवढा तिरस्कार का? अर्थसंकल्पात साधा उल्लेखही नाही. बजेटवर आदित्य ठाकरेंची टीका. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, सात तलावांमध्ये दोनशे दिवस पुरेल इतकं पाणी जमलं. दहा टक्के पाणी कपात रद्द होण्याची शक्यता. निर्मला सीतारामन यांना धन्यवाद देत अजित पवार म्हणाले, यंदाचा Maharashtra आणि देशवासियांची मन जिंकणारा अर्थसंकल्प. मनसे विधानसभेत दोनशेहून अधिक जागा लढवणार, मनसेचे नेते वैभव खेडकर यांचा दावा. Solapur जिल्ह्यातील ज्या शाळा शिक्षकांना समायोजित करून घेणार नाहीत त्या शाळांचं अनुदान रोखण्याचा शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिला इशारा.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मनोज जरांगेंची शुगर डाऊन झाल्यानं तब्येत खालावली. उपोषणस्थळी डॉक्टरांच्या पथकानं केली तपासणी. Solapur आतील मरियाई तसंच लक्ष्मी पूर्व भागातील पोशम्मा देवी उत्सवाला प्रारंभ. विधानसभा मतदार याद्या पंचवीस जुलै रोजी प्रसिद्ध होणार. एकोणीस ऑगस्टपर्यंत मतदार यादीवर घेता येणार हरकत. Solapur आतील सिद्धेश्वर मंदिरात पंचवीस सप्टेंबरपासून राम जन्मभूमी ट्रस्टचे कोषाध्यक्ष श्री गोविंदगिरी महाराज छत्रपती शिवरायांच्या कथा सांगणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.